हॅलो मंडळी, आज आपण आंबोलीमध्ये हॉटेल ड्रीममध्ये आलेलो आहोत आणि त्या हॉटेलमध्ये आज आपण एंट्री करणार आहोत आणि पुरी जानकारी आपल्याला त्या हॉटेलबद्दल घ्यायची आहे मंडळी. तर आता मी प्रथम आतमध्ये एंट्री करतो आहे. ठीक आहे. मंडळी, बाजारात आला, आंबोली बाजारमध्ये आल्यानंतर चर्च आहे, तर चर्चच्या बाजूला कमसे कम 5 मिनटं लागतात तिथे आतमध्ये एंट्री करायला. ठीक आहे मंडळी, तर आता आपण स्पेशल हॉटेलमध्ये प्रवेश करणार आहोत आणि त्या हॉटेलची काय खासियत आहे ते आपल्याला मालक आपल्या हॉटेलबद्दल काय स्पेशल क्वालिटी कोणती आहेत की रूम्स म्हणा, AC या नॉन AC, veg या नॉनव्हेज आणि स्पेशल डिश काय आहे हे पण आपल्याला खास पाहायचे आहे. तर मी ठीक आहे, आपण निघालो. आता आपण खास त्यांच्या स्पेशल आपल्याला काही 2-3 स्टेपी जिने आहेत ते चढायचे आहेत, कारण इथनं मंडळी आंबोली म्हटलं तर थंडगार हवेचं ठिकाण हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण एक खासियत इकडे चांगली आहे. ज्या ज्यावेळी आपण आंबोली किंवा इतर काही भागामध्ये फिरतो तेव्हा कोणत्याही गोष्टीची ते आपल्याला कमतरता भासू देत नाही. तर मंडळी, आता आपण वरती आलो आहे, म्हणजे टू फ्लोअरवरती आलेलो आहोत आणि इथं त्यांची आतमध्ये पोझिशन काय आहे ते पाहायचं आहे आम्हाला. ठीक आहे, अशी सुंदर त्यांना अशी बैठकीची सोय आहे. हा छानपैकी सोफा आहे. रिसेप्शन म्हणजे काउंटर्स, हे त्यांचं काउंटर आहे. ठीक आहे मंडळी, हॉटेलमधील पूर्णपणे आतमध्ये नजराणा आपल्याला पाहायचं आहे की कोणत्या पोझिशनमध्ये हॉटेल आहे ते. मला वाटतं इथं लाईट नाही वाटतं, कारण इकडे पावसाचं वातावरण जास्त असल्यामुळे इकडे लाईटीचं जरा मोठा प्रॉब्लेम, तर काही हरकत नाही. पण आपण पूर्णपणे हॉटेलचं आपण रूम किती आहेत हे सगळं काही आपल्याला गोष्टी खास करून पाहायच्या आहेत. तर ही हॉटेलची लास्ट स्टेप आहे रूमची, रूम नंबर 3 हे पहा. तर मंडळी, आपण रूम नंबर 101मध्ये आलेलो आहोत. ते ह्या रूममध्ये कोणकोणत्या सुविधा आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. मी रूममध्ये आतमध्ये एंट्री करतो. ठीक आहे, हे छोटंसं डायनिंग टेबल आहे, डायनिंग टेबल बसण्यासाठी खास खुर्च्या वगैरे आहेत. तसा हा बेडरूम, डबल बेडरूम आहे. <clears throat> छानपैकी पोझिशन केलेलं आहे. हे असे नायलॉन टाईप म्हणजे ब्लँकेट आहेत, टॉवेल्स आणि पिलो कवर्स वगैरे छान हे केलेले. आणि मंडळी, ज्या ठिकाणी बेड आहे त्याच्या पाठीमागे छानपैकी नजराणा पाहण्यासाठी आपण खिडकीतनं सुद्धा बसता बसता तिथं बाहेरचा स्वाद घेऊ शकतो आणि हवा घेऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. छानपैकी असं आहे मंडळी. इम्पॉर्टंट म्हणजे ना इकडे गारवाचं वातावरण आहे आंबोलीमध्ये, परंतु त्या जे हॉटेलचे आहेत मालक त्यांनी AC पण इथं लावलेले आहे. म्हणजे वा छान. म्हणजे आपल्याला एकंदरीत एप्रिल, मार्च, मेमध्ये जर गरमीचा एहसास वाटला तर आपण ACवर पण इथं राहू शकतो. AC आहे आणि फॅनची पण छानपैकी सुविधा केलेली आहे. तर अशा प्रकारे हे रूमचं पोझिशन आहे. ठीक आहे मंडळी. इकडे मंडळी TVची पण सोय आहे. वा छान. इथं TVची सोय केलेली आहे. ठीक आहे. तर या हॉटेलची अशी पोझिशन छानपैकी आहे. तर आपल्याला आता अटॅच मंडळी छानपैकी असे अटॅच बाथरूम पण छानपैकी आहे. सुंदर असं म्हणजे मला वाटतं हॉट वॉटर, कोल्ड वॉटर ह्या दोन्ही वॉटरचं सोय छानपैकी केली आणि मॉडिफाय एकदम छान केलेलं आहे बाथरूमचं, अटॅच बाथरूम या दोन्ही गोष्टीचं. ठीक आहे. तर अशा पोझिशनमध्ये हॉटेल रूम ह्याची यांनी सजावट छानपैकी केलेली आहे. म्हणजे मला एकंदरीत सांगायचं आहे की आपण जर इकडे आला तर आपल्याला कुठल्याही गोष्टीचा कमतरता भासणार नाही आहे. तर इम्पॉर्टंट म्हणजे आता आम्हाला त्यांच्यासमोर तिथं चहा प्यायची आहे आणि काही चर्चा करायची आहे मंडळी. चला तर आपण जाऊ हॉटेल रूममध्ये. आपण आता रूम वगैरे पाहिले आहे, रूमची सजावट म्हणा किंवा अटॅच बाथरूम म्हणा किंवा इतर काही पोझिशन पाहिले. तर आपण ते खास किचन रूममध्ये पाहणार आहोत की किचनमध्ये काय काय ते फॅसिलिटी आहे आणि ते तिथे कोणकोणते पदार्थ बनवले जातात किंवा डिश बनवले जातात, कोणकोणते पदार्थ, हे आपल्याला जानकारी इम्पॉर्टंट घ्यायची आहे. ठीक आहे मंडळी.